नमस्कार. देशात सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहत आहे. पहिल्या खंडाचं मतदान झालेलं आहे. येणाऱ्या काही दिवसात चारही खंडाचं मतदान होणार आहे, चारही विभागाचं मतदान होणार आहे. माझी मतदारांना, विशेषतः शेतकरी आणि तरुण वर्गांना, युवकांना माझी विनंती आहे, यावेळेस कुठलाही पक्ष न बघता, कोणताही उमेदवार न बघता खरोखरच तो किती प्रामाणिक आहे अशा उमेदवाराला मतदान करा. कारण प्रस्थापित पक्षाचे जे उमेदवार आहे, तुम्ही ज्याही लोकांना निवडून देणार ते त्या पक्षाचे होतील की नाही याची काही शाश्वती नाही आहे. आज सत्ताधारी पक्ष चलो गाव के तरफ असं अभियान त्यांनी राबवलेलं आहे. आज त्यांना शेतकरी, ग्रामीण भागातला युवक हा मतदानाला दिसतोय, परंतु शेतकऱ्याचा माल जेव्हा बाजारात येतो त्याच्या मालाला भाव मिळत नाही, त्याच्या मालाची तुम्ही निर्यात बंदी केली तेव्हा तुम्हाला शेतकरी आठवत नाही, तेव्हा तुम्हाला गाव आठवत नाही. कापूस तुम्ही परदेशातून म्हणजे ऑस्ट्रेलियातून तुम्ही आयात करताय, कांदा तुम्ही परदेशातून आयात करताय, तूर तुम्ही परदेशातून आयात करताय, एवढंच काय तर टमाटेसुद्धा तुम्ही नेपाळमधून आयात करताय. मग मतदान करायला सुद्धा तिथूनच तुम्ही आयात करा, मतदारसुद्धा तुम्ही आयात करा ना. तर शेतकरी बांधवांनो आणि युवकांनो, हा तुमच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, तुमच्या रोजगाराचा प्रश्न आहे, तुमच्या भवितव्याचा प्रश्न आहे. मतदान करताना योग्य उमेदवारालाच मतदान करा.